आमचे जुने भाडेकरू जाऊन आता 3 महिने तरी झाले होते. मी पोस्ट ऑफिसात गेल्या 30 वर्षांपासून कार्यरत होतो. माझे एक घर भाड्याने दिले जात होते, पण आता 3 महिन्यांपासून ते रिकामे होते. मी ज्या घरात राहायचो ते घर आमच्या शहराच्या मध्यभागी होते आणि जे भाड्याने द्यायचे होते ते घर शहराच्या थोडे बाहेर होते. माझी पेन्शन बऱ्यापैकी होती. मी सरकारी कार्यालयात होतो, त्यामुळे काही अडचणी नव्हत्या. फक्त मला माझ्या त्या रिकाम्या घरात भाडेकरू हवा होता. कोणीही त्या घरात राहायला तयार नव्हतं. ते घर स्मशानाच्या थोडं अलीकडेच होतं, थोडं लांब होतं, पण कोणीही ते भाड्याने घ्यायला तयार नव्हतं. एकदा सुरुवातीला एक जोडपं आलं होतं. 15 दिवस राहिलं, पण का कुणास ठाऊक ते लगेच घर खाली करून निघून गेले. असे करता करता 3 ते 4 भाडेकरू राहून काही दिवसात निघून गेले. कारण काही सांगितले नाही. शेवटी मी भाडे निम्मे करून द्यायचे ठरवले. तशी जाहिरातही वर्तमानपत्रात दिली आणि काही 4-5 दिवसात एक फोन मला आला. हॅलो, मी नयन विस्पुते. पलीकडून आवाज आला. बोला, काय काम आहे? मी थोडा नाराजच होतो. मला तुमच्या गावाबाहेरच्या घरात भाड्याने राहायचे आहे, त्याबद्दल तुम्हाला भेटणे आहे. केव्हा भेटाल तुम्ही मला? तुम्हाला वेळ केव्हा आहे? मी त्याला विचारलं. मी आज संध्याकाळी भेटलो तर चालेल का? त्याने मला सांगितलं आणि मी हो म्हणालो. आमचं संध्याकाळी भेटणं ठरलं. मी त्याला माझ्या घरी बोलावलं. तो घरी आला तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. मी त्याचे स्वागत केले. स्वागत करण्यासारखेच तर होते. एखादा देवदूतच वाटत होता तो मला. त्याचं राहणीमान अत्यंत साधं होतं. पॅन्ट गर्द निळ्या रंगाची, शर्ट शुभ्र रंगाचा. त्याची उंची 5 फूट तरी असावी. साधारण शरीर बांधा, रंगाने गोरा. नमस्कार, मी नयन विस्पुते, जिल्हा बँकेत कामाला आहे अकाउंटंट म्हणून. मी तुमची जाहिरात वाचली आणि लागलीच तुमच्याशी संपर्क साधला. तो खाली खुर्चीत बसत मला म्हणाला, अहो या बँकेच्या घराचे भाडे पुरत नाही. माझ्या अर्ध्या पगारात हे भाडे जाते, मग शिल्लक अशी मागे काही उरतच नाही. म्हणून मी तुमचे घर भाड्याने घ्यायचे ठरवले आहे. हो नक्कीच, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या पाहायला आणि राहायला सुद्धा. मी असं म्हणत असताना माझ्या घरातूनही चहा घेऊन आली. घ्या चहा, मी नयनला म्हणालो. आमचा चहा झाला तसा तो घाईतच घराच्या बाहेर पडला.
संध्याकाळी मी आमच्या भाड्याच्या घराच्या दिशेने गेलो. हिला सांगितलं होतं, मी जातोय, थोडं पाय मोकळे करून येतो. लांबूनच मला एक टेम्पो दिसला. त्यामधून सामान आतल्या खोलीत जात होतं. घराच्या अगदी मागे थोडे लांबवर स्मशान होते. त्या ठिकाणी एक नुकतेच जाळली गेलेली चिता होती. मी माझ्या घराच्या दिशेने गेलो. मला पाहून नयन थोडा गडबडला. मी तुमचीच वाट पाहत होतो. इतक्यात घरातून एक स्त्री बाहेर आली. हे ओळखायला मला जास्त वेळ लागला नाही की ही त्याची पत्नी असावी. अगदीच साधं राहणीमान होतं त्या स्त्रीचं. या ना आत, हेमलता, चहा ठेव जरा, नयनने त्याच्या बायकोला सांगितलं. तशी ती आत लगबगीने गेली. बहुधा त्यांचे सामान आत नेले गेले असावे. काही किरकोळ सामान होतं. आत आवराआवर बाकी होती. सामानही अस्ताव्यस्त पसरलं होतं. बरं नयन, तुम्हाला एक सांगायचं आहे. दोघांनी नीट ऐका. मी नयनला म्हणालो. बोला ना, काय आहे? हे बघा, तुम्ही या ठिकाणी खुशाल राहा, कितीही दिवस राहा. आजूबाजूचे लोक तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी सांगतील, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. पण एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, या घराच्या मागच्या बाजूला एक अडगळीची खोली आहे. त्यात बऱ्याच माझ्या काही महत्त्वाच्या आणि काही टाकाऊ पडक्या वस्तू आहेत. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी कृपा करून जाऊ नका. ही गोष्ट मी त्यांना थोडी हसूनच सांगितली. अहो ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका. मी तुम्ही सांगितलेल्या सूचना लक्षात ठेवेन, मग तर झालं, नयन मला म्हणाला. तसा मी निश्चिंत झालो. 2 दिवसांनंतर आता संध्याकाळ झाली होती, म्हणजेच रात्रीचा थोडा अवशेष होता. नयन नुकताच बँकेतून घरी आला होता. त्याच्या पत्नीने सुषमाने स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तो मोरीतून बाहेर आला. हातपाय धुतल्यावर त्याला आता थोडे बरे वाटले होते. तो सोफ्यावर येऊन बसला. अंगावर हलकासा पातळ असा कुर्ता घातला होता आणि आपल्या सोफ्यासमोर टीपॉय होता, त्यावर पाय लांब करून बसला होता. त्याची पत्नी आत किचनमध्ये काम करत होती. अचानक त्याच्या खांद्यांवर स्पर्श झाला. त्याने मागे न पाहताच सांगितले, अगं थोडं जोर लावून चेप, खूप दुखतायत माझे खांदे. तो समोर पाहून टीव्ही चालू करू लागला. त्याने तिचा हात आपल्या दोन्ही हातांनी खांद्यावरच दाबला. तिचे हात त्याचा खांदा चेपू लागले. इतक्यात त्याला किचनमधून आवाज आला, काय हो, आल्या आल्या कोणाशी बोलत आहात? तो एकदम दचकला. ही किचनमध्ये आणि आपले खांदे कोणी चेपले? त्याला धडधडायला झाले. एव्हाना त्याच्या खांद्यांवरचा हात अचानक नाहीसा झाला होता. अगं माझ्या खांद्यांवर तुझा हात समजून मी तुझ्याशी बोलत होतो, पण तू तर आत किचनमध्ये आहेस, मग माझे खांदे कोणी चेपले?
अहो, काहीही बडबडू नका, ती नयनला म्हणाली. चला आता जेवायला लवकर. आता रात्रीचे 12 वाजत आले होते. दोघेही गाढ झोपेत होते. त्यांच्या खोलीत पंख्याचा तेवढा आवाज घुमत होता. खडखड करीत तो फिरत होता. आतले वातावरण दमट होते. खोलीत कमी प्रकाशाचा दिवा चालू होता. ते दोघेही, नयन आणि सुषमा, गाढ झोपेत होते. अचानक खिडकीच्या दाराचा आवाज जोरात आला. खट असा. या आवाजाने नयन जागा झाला. तो बिछाण्यावर उठून बसला. बाजूला सुषमा गाढ झोपेत होती. त्याने अलगद पायावरचं पांघरूण बाजूला केलं आणि पलंगावरून खाली उतरला. खिडकीजवळ जाऊन बाहेर पाहू लागला. इतक्यात पुन्हा खट आवाज करत दार पुन्हा लागलं. तो एकदम या आवाजाने दचकला आणि मागे सरकला आणि पलंगाजवळ खाली पडला. आता सुषमा त्याच्या मागे उभी राहिली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने पाहिलं सुषमा आहे. काय हो, इतके का घाबरलात? काय आहे, कसला आवाज आहे? ती त्याला विचारू लागली. अगं अचानक हवा नाही आणि वादळ नाही, आपल्या या खिडकीच्या दाराचा जोरात आवाज आला, नयन तिला सांगू लागला. अरे घाबरू नको, काही नाही. तिचं बोलणं ऐकत असताना त्याचे लक्ष पलंगावर गेलं. त्या ठिकाणी सुषमा तर गाढ झोपेत होती. त्याला अजून मोठा धक्का बसला. त्याने मागे खोलीत असणाऱ्या त्या आकृतीकडे पाहिलं, पण आता त्या ठिकाणी कोणीही नव्हतं. त्याला आता चक्कर आली आणि तो त्याच जागेवर बेशुद्ध झाला. माझा म्हणजे घर मालकाचा सकाळी सकाळीच फोन वाजला. हॅलो, कोण आपण? काय झालं? मी फोन कानाला लावत बोलू लागलो. मी सुषमा विस्पुते, नयनरावांची पत्नी. समोरून एका स्त्रीचा आवाज आला. अहो लवकर या, इथे यांची तब्येत खूप बिघडली आहे. काय झालंय काही सांगता येत नाही आहे, तुम्ही लवकर या. असं म्हणून तिने लगेच फोन ठेवून दिला. काय झालं असावं आणि नयनची तब्येत अचानक कशी बिघडली? याआधी त्या घरात जे भाडेकरू राहत होते ते असेच आजारी पडत होते आणि काही दिवसात ते घर सोडून निघून जात असत. हा पण जाईल की काय असं मला वाटू लागलं. मी लगेच त्या माझ्या घराकडे गेलो. सुषमा आत बाहेरच्या एका सोफ्यावर बसली होती आणि तिच्या बाजूला नयन आडवा झाला होता. त्याच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या जात होत्या. ती काही वेळाने डोक्यावरची पट्टी काढून त्या जागेवर दुसरी पट्टी ठेवत होती. मी त्यांच्याजवळ गेलो. मला सुषमाने काल संध्याकाळचे नयनसोबतचे घडलेले सगळे सांगितले. मला ज्या गोष्टीची धाकधूक होती नेमकी तीच झाली. मी आज जाऊन त्या खोलीकडे जाऊन आलो. तिकडे पाहून थोडा दचकलो आणि थोडा रागही आला. मी पुन्हा बाहेर आलो. हिचा आधीचा उद्योग चालूच होता. मी तुम्हाला बजावले होते, त्या खोलीचं दार कोणीही उघडणार नाही. तुम्ही माझे न ऐकता ते दार उघडले. मूर्ख आहात का तुम्ही?
मी रागात बोलू लागलो, पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की माझं यांच्यावर ओरडण्याचा काहीच अधिकार नाही. मी लगेच भानावर आलो. माफ करा हा, मी जरा जास्तच बोललो. त्यात माझा काहीच अधिकार नाही आहे असं बोलण्याचा. मी थोडा वरमलो. मी फोनजवळ जाऊन डॉक्टरांना फोन करून बोलावलं. अर्ध्या तासाने डॉक्टर आले. त्यांनी नयनला तपासलं आणि एक इंजेक्शन दिलं. यांना काही जबरदस्त मानसिक धक्का बसला आहे. यांना आता आरामाची गरज आहे. कोणीही यांच्याशी संपर्क साधणार नाही. ह्या गोळ्या आणि काही औषधं आहेत ते ह्यांना द्या, असं म्हणून त्यांनी एक कागद माझ्याकडे सरकवला. मी त्यांना बाहेर सोडून सुषमाला बाहेर औषधं घेऊन येतो असं सांगितलं आणि बाहेर पडलो. जवळजवळ एका तासाने मी बाहेरून आलो तर सुषमा आत घरात होती. मी दारावर थाप मारली. ती लगबगीने बाहेरच्या खोलीत आली. या ना आत, असं म्हणून तिने मला सोफ्यावर बसायला सांगितलं. नयन आत गेला असावा. आत पंख्याचा आवाज येत होता. ह्या घ्या गोळ्या आणि औषधं वेळेवर द्या त्यांना. मी जातो आता आणि त्या खोलीचं दार बंद करून ठेवा. काहीही झालं तरी ते उघडू नका, मी सुषमाला म्हणालो. अहो साहेब, आम्हाला माहीतच नाही की ते दार कोणी उघडलं. तुम्ही सांगितल्यापासून आम्ही तिकडे फिरकलोही नाही. देवाशपथ आम्हाला काहीच माहीत नाही. ती जीवाच्या आकांताने मला सांगत होती. अचानक आतमधून काहीतरी आदळआपट करण्याचा आवाज येऊ लागला. आम्ही त्या खोलीत जाऊ लागलो. नयन पलंगावर जोरजोरात हातपाय आपटत होता. आम्हाला खूप भीती वाटू लागली. त्याचं हे विकृत कार्य चालू होतं. हाताच्या मुठी आवळल्या होत्या आणि तो पलंगावर आपटत होता आणि त्यासोबत पायही आपटत होता. काही वेळ असे करून थकून तो शांत झाला आणि पलंगावर पडला. त्याच्या डोक्याला पट्टी बांधली होती. सुषमा त्याच्याकडे जाऊन त्याला हात लावू लागली, पण तो शांत होता. मी जातो आता, काही अडचण आली की सांगा मला लगेच. तो आता उठणार नाही, मी सुषमाला म्हणालो आणि घराबाहेर पडलो. या गोष्टीला आता 15 दिवस झाले होते. मी रोज त्यांच्याकडे जाऊ लागलो, पण गेल्या 2-3 दिवसांपासून माझे जाणे जमत नव्हते. एका संध्याकाळी मी असाच माझ्या त्या भाड्याच्या घराकडे गेलो, पण मला कुलूप दिसलं. आजूबाजूला विचारलं तर ते सांगत होते की कालपासून ते आपलं सामान घेऊन निघून गेले. आणि या घराच्या बाजूला असणाऱ्या माझ्या ओळखीतल्या एका माणसाने मला घराची चावी दिली आणि म्हणाला, साहेब, तो या तुमच्या घरात भाड्याने जो माणूस राहत होता ना, तो जाताना काही वेडावाकडा हातवारे करत होता, अतिशय वेगळे.
मी त्यांचा निरोप घेतला आणि बँकेत जाऊन येऊ असा विचार करू लागलो. मी बँकेत गेलो आणि त्याच्याबद्दल विचारलं तर समजले की हा नयन आता दुसऱ्या शहरात गेला होता. मला माझ्या भाड्याचे काही वाटले नाही, पण हा सुखरूप पाहिजे इतकी माफक इच्छा होती. मी माझ्या घरी आलो. घड्याळात आता दुपारचे 2 वाजत आले होते. इतक्यात माझा फोन वाजला आणि मी फोनजवळ गेलो आणि मी फोन कानाला लावला आणि बोलू लागलो. कोण पाहिजे आपल्याला? मी थोडा अस्वस्थ झालो होतो. साहेब, मी सुषमा, मी माझ्या माहेरी आली आहे. नयनसुद्धा माझ्याबरोबर आलेत. आमची काळजी करू नका आणि तुमचे भाडे पाठवले आहे मनी ऑर्डर करून, काही काळजी करू नका. हे बोलत असतानाच तिने फोन खाली ठेवून दिला आणि बाहेरून मला आवाज आला. मी बाहेर आलो तर एक पोस्टमन आला होता. त्याच्या हातात मनी ऑर्डर होती. मी लगेच ती घेतली आणि त्या पोस्टमनला माझी सही दिली. या पठ्ठ्याने अगदीच चांगले काम केले होते. असेच 5-6 दिवस गेले असतील. माझा फोन वाजला आणि मी फोन घेतला. हॅलो, दुसाने साहेब आहेत का? मला त्यांच्याशी बोलायचं आहे. मी किरण वसाने बोलतोय. प्लीज त्यांच्याकडे फोन देता का? मी जगत दुसानेच बोलतोय. बोला, काय काम आहे? साहेब, तुमचे घर भाड्याने देणे आहे ना, असं ऐकण्यात आलं आहे. तुम्ही देऊ शकाल का? तो समोरील व्यक्ती मला घर भाड्याने देण्यासाठी विनंती करू लागला. तुम्ही मला भेटायला या आणि मग आपण बोलू काय ते. माझा पत्ता लिहून घ्या. मी त्याला माझा पत्ता दिला आणि दुसऱ्या दिवशी भेटायला बोलवलं. तो आला तेव्हा आमचं बोलणं झालं. तो एक शिक्षक होता. नुकताच तो या शहरात बदली होऊन आला होता. सध्या तरी एकटाच होता. मी नाईलाजाने त्याला त्या ठिकाणी राहायची परवानगी दिली. रात्रीचे 2 वाजत आले. किरण आतल्या खोलीत झोपला होता. तो माझ्या भाड्याच्या खोलीत राहत होता. आतले वातावरण अगदी थंड होत आले होते. त्याला गारवा जाणवला. जागे होऊन तो उठून बसला. समोर त्याला अनेक विचित्र आकृत्या दिसल्या. त्या त्याच्या अवतीभवती उभ्या होत्या. काही स्त्रिया होत्या आणि काही पुरुष होते. गारवा खूपच जाणवत होता. नयन, सुषमा आणि इतर आधीचे भाडेकरू होते. वारा वाहत होता. सगळे एकदम त्याच्याजवळ येऊ लागले. खिडकीची उघडझाप होत होती. त्याची अवस्था एकदम बिकट झाली. त्याला त्याचे प्राण जातो की काय असे वाटू लागले. इतक्यात बाहेर जाणाऱ्या दाराचा आवाज आला. सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिले. मी आत प्रवेश केला. माझ्याकडे एक तांब्या होता. तो लगबगीने मी घरून आणला होता आणि त्यात मी नारळाच्या साले टाकल्या होत्या.
आणि त्यांच्या अंगावर पाणी सोडलं. तसे ते हवेत अदृश्य झाले आणि मला तो खोलीचा दरवाजा अचानक लावला गेल्याचा आवाज आला. मला समजले की ते आता पुन्हा त्या खोलीत बंदिस्त झाले होते. मी आता सगळ्या घरात ते गंगाजल आणि गोमूत्र शिंपडले होते आणि आता मी या ठिकाणी काही दिवस राहायचा विचार केला होता. मी राहिलो, पण मला आता कोणीही दिसत नव्हतं किंवा कोणाचेही अस्तित्व जाणवत नव्हते. या शापित वास्तूत भाडेकरूंचं कोणतंच अस्तित्व नव्हतं. तर मित्रांनो, ही शापित भाड्याच्या घराची भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.